साठी पाचशे रुपयाचं बक्षीस आलं आणि समालोचन कर्त्यासाठी दोनशेचं बक्षीस दिलं. तात्या, आपलंही मनपूर्वक धन्यवाद. सुटला गडी क्रमांक या मैदानातला सेकंड लास्ट. किती बघायचंय काय? हा,
सदुसष्ट मध्ये रमाकांत अण्णा निंबाळकर पाच नंबरवर गाडी होती.
गडी क्रमांक सदुसष्ट मध्ये सुंदर असा बैल पळाला, ज्या बैलाला हिंद केसरीचा मान मिळाला असा बोंबाळेकरांचा सुंदर आणि त्यांच्यासोबत पळाला आदत किंग महाद्या. सुंदर असा सात सेमीला पात्र. अ, अनिकेत कितवा? अठ्ठावन्नचा बघावं एकदा परत निकाल.
या ठिकाणी अविनाश फौजी निनाम, हनुमंत चव्हाण निनाम, जीवन ड्रायव्हर ग्रुप निनाम यांचा या ठिकाणी आदत किंग राजा पळाला. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र केली, त्याबद्दल कोण होता ड्रायव्हरसाठी या ठिकाणी अजय ड्रायव्हरसाठी तीनशे रुपयाचं बक्षीस आहे.
शंभू पाटील यांच्याकडून आवी ड्रायव्हरसाठी ऑनलाईन पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
दोनशेचं बक्षीस आहे.
सुंदर.
अठ्ठावन्न बघा बरं एकदा काढा सामना निकाल.